या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.
मुसद्दी राजकारणी, अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे शरद पवार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचा बारा डिसेंबर रोजी एक्क्याऐंशीवा वाढदिवस विविध समाजोपयोगी उपक्रमांनी साजरा झाला. विशेष म्हणजे यंदाच्या वर्षी वरळी येथे आयोजित कार्यक्रमाचे राज्यभर लाईव्ह प्रक्षेपण करण्यात आले होते. सिन्नर शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्य मंदिरात त्याचे आयोजन करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी त्याचा लाभ घेतला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचा बारा डिसेंबर रोजी एक्क्याऐंशीवा वाढदिवस. एक्क्याऐंशीव्या वर्षी देखील त्यांचा झंझावत सुरूच आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ते देशाचे कृषी मंत्री असा पल्ला गाठणाऱ्या शरद पवार यांचे राष्ट्रीय राजकारणातील स्थान अढळ आणि तितकेच महत्त्वाचे आहे. या वयातही त्यांच्या कामाचा झंझावात कायम आहे. महाविकास आघाडीचे प्रणेते ठरलेल्या शरद पवारांचे राष्ट्रीय राजकारणातले स्थान अद्याप आणि अजूनही अढळच आहे. शरद पवार नावाचा अध्याय फक्त राजकारणापुरता मर्यादित नसून तर समाजकारण, कला आणि क्रीडा क्षेत्रातले त्यांचे योगदान अतुलनीय असेच आहे. शरद पवार यांच्या एक्क्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त देशभरातील नेत्यांकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. मुंबईमधल्या वरळी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करण्यात आला होता. विशेष म्हणजे या कार्यक्रमाचे राज्यभर थेट प्रक्षेपणाचे आयोजन करण्यात आले होते. सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने तालुकाध्यक्ष बाळासाहेब वाघ यांनी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्य मंदिरात थेट प्रक्षेपणासाठी आयोजन केले होते. हा कार्यक्रम पाहण्यासाठी तालुकाभरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वरळी येथे झालेल्या कार्यक्रमात शरद पवार यांचे औक्षण करण्यात आले. त्यानंतर सिन्नर येथे आमदार माणिकराव कोकाटे, जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, तालुकाध्यक्ष बाळासाहेब वाघ, राष्ट्रवादीच्या महिला पदाधिकारी यांच्या उपस्थितीत केक कापून शरद पवार यांचा एक्क्याऐंशीवा वाढदिवस साजरा करण्यात आला. आणि त्यानंतर राजकारणातील बाहुबली व्यक्तिमत्व शरद पवार यांना त्यांच्या एक्क्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक व्हर्च्युअल मीटिंगचं आयोजन जे सेंट्रलाइज मुंबईमध्ये झालं आणि त्याचं थेट प्रक्षेपण प्रक्षेपणाचा कार्यक्रम या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून तालुका स्तरावर अशा प्रकारचं आयोजन केलं गेलं. त्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आदरणीय आमदार साहेब देखील पुढील पाच दहा मिनिटांमध्ये या ठिकाणी पोहोचत आहे. आमदार साहेब आल्यानंतर आपण आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय प्रतिभाताई पवार यांचा देखील वाढदिवस दुसऱ्याच दिवशी येतोय असं आपण आताच आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या वक्तव्य वक्तव्यातून ऐकलं आणि म्हणून दोन केक कापण्याचा देखील आपण या ठिकाणी आमदार साहेब आल्यावर तो कार्यक्रम घेणार आहे.
चंद्रजी पवार साहेब यांचा पंचे एक्क्याऐंशीवा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करतो आहोत. केवळ हा कार्यक्रम केवळ आपल्या सिन्नर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आजचा हा कार्यक्रम अतिशय जोमाने या ठिकाणी होऊ घातलेला आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपण सर्वजण या ठिकाणी आपल्याला अनेक महत्त्वाची कामं असताना आपण आपली कामं बाजूला ठेवली आणि आपला बहुमूल्य बहुमूल्य वेळ खर्च करून तुम्ही या ठिकाणी आला, त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने, साहेबांच्या वतीने आपल्या सर्वांना धन्यवाद देतो, आपले आभारही मानतो. महाराष्ट्राचा आराध्य दैवत आई तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारताचे थोर शिल्पकार दीनदलितांचे कैवारी माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी खऱ्या अर्थाने या देशामध्ये समाजसेवेचं कार्य केलं, घराघरामध्ये ज्ञानाची ज्योत पसरविली आणि या देशामधली अशिक्षित जनता सुशिक्षित करण्याचं काम केलं, असे आपल्या सर्वांचे लाडके समाजसेवक महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांना प्रथम वंदन करून छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशाला हिंदवी स्वराज्य प्राप्त करून दिलं आणि ते अखंड तेवत ठेवण्याचं काम, जतन करून ठेवण्याचं काम आपल्या देशामधले एक महान राणी झाशीची राणी लक्ष्मीबाईलाही या ठिकाणी मी कोटी कोटी प्रणाम करतो. ज्या माऊलीनं अखंड भारत देशामध्ये हम रस्त्याच्या कडेला विहिरी बांधल्या, बावडी बांधल्या आणि रस्त्याने चालणाऱ्या पांथस्थाची वाटसरूची तृष्णा भागवण्याचं काम ज्या माऊलीने केलं, अशी राष्ट्रमाता अहिल्याताई होळकर यांना मी या ठिकाणी वंदन करतो. आपल्या सबंध भारत देशाला हिंदवी स्वराज्य प्राप्त करण्यासाठी ज्या माऊलीनं शिवाजी महाराजांसारखा हिरा आपल्याला या ठिकाणी निर्माण करून दिला आणि आपल्या सबंध महाराष्ट्राला, सबंध देशाला हिंदवी स्वराज्याची स्थापना या ठिकाणी दिली, अशा आऊसाहेबांना मी या ठिकाणी वंदन करतो. या ठिकाणी जे मी काही महान नेत्यांची नावं या ठिकाणी मी घेतली आणि त्यांचा उल्लेख या ठिकाणी केला, याचं कारण असं आहे की आज साहेबांचा वाढदिवस आहे आणि एकविसाव्या वाढदिवसामध्ये साहेबांनी जे काही सबंध देशामध्ये जी काही या ठिकाणी जी भूमिका घेतली आणि या देशाला गतवैभव प्राप्त करून दिलं, हे म्हणजे ज्या नेत्यांचे मी या ठिकाणी नावं घेतले त्या नेत्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून त्यांचे विचार अंगामध्ये त्यांनी धारण करून खऱ्या अर्थाने या देशाची सेवा त्यांनी या ठिकाणी प्रामाणिकपणाने केली. आणि आजही संबंध भारत देशामध्ये पवार साहेब हे अग्रगण्य आहेत. केवळ महाराष्ट्रामध्ये त्यांचा हातखंडा नाही तर सबंध देशामधील प्रत्येक तालुक्या तालुक्यामध्येच काय परंतु प्रत्येक राज्या राज्यामध्ये साहेबांना फार मोठ्या गौरवाने या ठिकाणी त्यांना गौरवाने संबोधलं जातं.
आजच्या या बारा डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वसर्व आपल्या सर्वांचे आणि या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाला महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आयोजित करून हा वाढदिवस सर्वांनी साजरा करण्याचे आदेश आपल्याला प्रांताध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेबांकडून आदेश आले. आपण सर्वजण जवळपास साडेतीनशे चारशे लोक सकाळी दहा वाजेपासून हा सगळा सोहळा आपल्या स्क्रीनवर आपल्या डोळ्यांनी या ठिकाणी पाहतात. अनेक लोकांची भाषणे आपण ऐकलीत, अनेकांचे विचार ऐकलेत आणि हा दरवर्षीचा बारा डिसेंबरचा अत्यंत आगळावेगळा असा कार्यक्रम असतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला प्रेरणा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एक नवसंजीवनी प्राप्त करण्यासाठी शरद पवार साहेबांचे नेतृत्व हे कशा पद्धतीनं आजही महाराष्ट्रामध्ये काम करतं याची आपण अत्यंत जवळून चुणूक पाहिलेली आहे. वास्तविक आज त्यांचं वय एवढं झालेलं असताना सुद्धा आणि एका सर्जरीतून ते बाहेर आल्यानंतर ज्या पद्धतीनं आज ते काम करतात ती गोष्ट खरी म्हणजे वाखाणण्याजोगी आहे. तुमच्या आमच्या सर्वांना आदर्श असं वाटेल असेल किंवा आपल्याला लाज वाटेल अशा प्रकारचं काम ते जेव्हा करताना दिसतात तेव्हा आपल्याला असं वाटतं की या वयामध्ये तरुणाला लाजवील अशा प्रकारचं काम त्यांनी आजही महाराष्ट्रात सुरू केलेलं आहे. सकाळी सहा वाजेपासून जे सुरू करतात कामकाजाला तर रात्री बारा बारा वाजेपर्यंत आजही ते काम करतात. बारा तास, चौदा तास, अठरा तास काम करण्याची क्षमता पवार साहेबांच्यामध्ये आहे. आणि अविरत गेली पन्नास ते साठ वर्ष पवार साहेब या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी कार्यरत आहेत. संपूर्ण महाराष्ट्राचा कानाकोपऱ्याचा अभ्यास, राजकीय परिस्थिती, मतदारसंघामध्ये एक नव्हे हजारो लोकांना ओळखण्याची त्यांची जी वकब आहे तो सुद्धा अत्यंत वाखाणण्याजोगा आहे. कुठल्याही तालुक्यातला माणूस कधी जाऊन त्यांना भेटला पवार साहेबांना आणि त्यांना विचारलं की तू कुठल्या तालुक्यामध्ये आहे, तर ते त्या तालुक्यातले कमीत कमी दहा ते वीस लोकांची नावं घेऊन विचारतात, याचं कसं चाललंय, त्याचं कसं चाललंय, तो काय करतोय, तो कुठे, काय नाही. हे अशी चर्चा, साधक बाधक चर्चा ते प्रत्येक कार्यकर्त्यांबरोबर करत असतात. शक्यतो महाराष्ट्रभर गाडीने प्रवास करून या महाराष्ट्रातला परिसर आहे, महाराष्ट्रातली जमीन आहे, महाराष्ट्र भौगोलिक जो भाग आहे हा संपूर्ण भौगोलिक परिसर स्वतः डोळा घालून टाकायचा. शेतकऱ्यांची अवस्था काय आहे त्यांच्या शेतापर्यंत, बांधापर्यंत जाऊन ती जाणून घ्यायची. जे शेतकरी प्रोत्साहन देऊन या ठिकाणी चांगलं काम करतात त्यांच्या पाठीशी उभं राहायचे, त्यांना सरकार, राज्य सरकारमध्ये मदत मिळवून द्यायची. गरज पडल्यास राज्य सरकारचा सेक्रेटरी, मंत्रालय, केंद्र सरकारच्या अगदी पार देशाच्या पंतप्रधानापर्यंत शेतकऱ्यांचे प्रश्न कसे सोडवता येईल त्या दृष्टीने प्रयत्न करायचे. ही सगळी कामं करण्याची त्यांची जी हातोटी आहे ती खरोखर वाखाणण्याजोगी आहे. म्हणजे तुमच्या आमच्यासारख्या लोकांना तर अभिमान वाटावा की आपल्या पक्षाचे अध्यक्ष हे एवढे कार्यक्षम आहेत आणि एवढ्या सगळ्या गोष्टीचं ज्ञान आहे, म्हणूनच आपण त्यांना जाणता राजा म्हणून या संपूर्ण देशाने त्यांना उपाधी दिली आहे. खऱ्या अर्थाने तो जाणता राजा आहे. या सगळ्या समाजामध्ये आपण वावरताना फिरताना जर पाहतो त्यांचा अभ्यास अत्यंत गाढा असा अभ्यास आहे. कुठल्याही क्षेत्रामध्ये, कुठल्याही समाजामध्ये, गावात, तालुक्यामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये कोणत्या समाजाचे किती लोक आहेत ही सुद्धा इत्यंभूत माहिती पवार साहेबांच्याकडे आहे. त्यामुळे इतकं मोठं नेतृत्व आज आपल्याला लाभलंय. आपण सर्वजण फार लकी आहोत. आपण आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की अशा प्रकारचं नेतृत्व आपल्या पक्षाला आहे. आपण सर्वजण नशिबान आहोत. त्यामुळे एक चांगलं नेतृत्व आपल्याला लाभलंय, आपल्याला चांगलं काम करण्याची संधी मिळाली आहे. हा पक्ष भविष्यकाळामध्ये मोठा केला पाहिजे, वाढवला पाहिजे, या पक्षाची ताकद तळागाळापर्यंत पोहोचली पाहिजे आणि या पक्षाच्या वेगवेगळ्या सत्तेच्या माध्यमातून आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये, आपल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या विभागामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कामं करता आली पाहिजे पक्षाच्या माध्यमातून. त्या दृष्टिकोनातून पक्षाचं पाठबळ किंवा पक्षाचं जाळं आपल्याला भविष्यकाळामध्ये या ठिकाणी अतिशय जोमाने या ठिकाणी उभं करावं लागणार आहे. त्यासाठी आता तालुका अध्यक्ष बाळासाहेब आहेत, शहराध्यक्ष सुभाष कुमार आहेत, विठ्ठलराजे उगले आहेत, माजी नगराध्यक्ष राजाभाऊ चव्हाणके आहेत, सीमंतिनी कोकाटे जिल्हा परिषद सदस्य आहेत आणि बाकीची सगळी मार्केट कमिटी या सगळ्या संस्था आज आपल्या बऱ्याचशा संस्था आपल्या ताब्यात आहेत. मधल्या पाच वर्षामध्ये जरा काही आपली पडझड झाली, परंतु मी आपल्याला खात्री देऊ इच्छितो की येणारा काळ हा वर्षभराचा हा निवडणुकीचा काळ आहे आणि या वर्षभरामध्ये आपल्याला हे सगळे जे तुटफूट झालेली आहे ही काही आपली ती भरून काढायची आहे आणि त्यामध्ये एकतर्फी एक हाती सत्ता ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यामध्ये आपल्याला द्यायची आहे.
आणि त्यासाठी सर्वांनी कंबर कसून कामाला लागलं पाहिजे. त्यासाठी खऱ्या अर्थानं आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं पवार साहेबांना जर शुभेच्छा द्यायच्या असतील तर सिन्नर तालुक्यातल्या येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता आली पाहिजे आणि त्यांचेच उमेदवार निवडून आले पाहिजे. या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांना कंबर कसावी लागेल आणि ते कंबर कसण्याचं आपण या ठिकाणी अभिवचन आजच्या या या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण जनतेला दिलं पाहिजे. तोच एक आपला भाग आहे की ज्यातून आपण लोकांना आपल्यापर्यंत या ठिकाणी आणण्यासाठी प्रयत्न करू, निवडणुकांमध्ये सत्ता प्राप्त करू आणि या सत्तेच्या माध्यमातून सामान्य जनतेचे, गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्याचा वापर करू. अशा प्रकारचं नियोजन आपल्याला भविष्यकाळात या ठिकाणी पुढे करायचं आहे. आपण सर्वजण आपल्या सर्व मिळून मिसळून एकत्रितपणे या तालुक्यामध्ये एक वेगळं चित्र निर्माण करू. महाराष्ट्रामध्ये कुठेही नसेल अशा प्रकारचा राष्ट्रवादीमय तालुका हा सिन्नर तालुका आपण निश्चितपणे केल्याशिवाय राहणार नाही, याची मी आपल्या सर्वांना खात्री देतो. आपल्या सर्वांना या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमागं सिन्नर तालुक्यातली कार्यकर्ते, त्यांची तमाम जनता त्यांच्या पाठीशी उभी आहे. त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देत असताना सिन्नर आपल्या बरोबर आहे अशा प्रकारचा एक संदेश आपल्याला या वाढदिवसाच्या माध्यमातून पवार साहेबांना द्यायचा आहे. आज आपण एक केक सुद्धा या ठिकाणी कापण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे. पवार साहेबांना शुभेच्छा देऊन आपण केक कापून या कार्यक्रमाची सांगता करणार आहोत. सकाळपासून आपण सगळेजण बसल्यात, बराच वेळ या ठिकाणी झाले, तीन चार तास झाले. मलाही या ठिकाणी कार्यक्रमाला थोडा उशिरा यावं लागलं, येता आलं, परंतु तरी सुद्धा हे अनेक गोष्टी आज आहेत का त्या आपल्याला करणं कर्मप्राप्त आहे आणि त्या गोष्टी करण्यासाठी आज आपण सर्वजण वचनबद्ध होऊया अशा प्रकारचं एक अभिवचन या निमित्ताने मी तुम्हाला देतो. आपल्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा सिन्नर तालुक्याच्या वतीनं पवार साहेबांना वाढदिवसाच्या अत्यंत मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे जरी या ठिकाणी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे हे भारतीय जनता पक्षाचे नेते होते तरी सुद्धा त्यांची जयंती आज आहे आणि ते एक महाराष्ट्राचे मोठे नेते होते, त्यांच्याही स्मृतीचं अभिवादन करतो.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली वीस वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर दोन लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून चारशेपेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.